ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
चोपड्यात शासकीय कापूस खरेदी केंद्र सुरू, एकरी 5 क्विंटल मर्यादेने शेतकरी नाराज. जळगावच्या चोपडा तालुक्यातील जय फायबर्स जिनिंग परिसरात शासकीय कापूस खरेदी केंद्राची आजपासून अधिकृत सुरुवात करण्यात आली. नव्या हंगामातील सरकारी खरेदीला प्रारंभ झाल्याने शेतकऱ्यांमध्ये समाधानाचे वातावरण दिसले. मात्र केंद्रावर एकरी फक्त 5 क्विंटल कापूस खरेदीची मर्यादा निश्चित करण्यात आल्याने अनेक कापूस उत्पादक शेतकऱ्यांमध्ये नाराजीचा सूर उमटत आहे.
केंद्र सुरू करण्यापूर्वी खरेदीसाठी आणलेल्या ट्रॅक्टरची पूजा करण्यात आली. यावेळी शेतकऱ्यांचा सत्कार करून खरेदीची प्रक्रिया सुरू करण्यात आली. शासकीय खरेदी केंद्राचे प्रतिनिधी अभिजात आंबडकर यांनी शेतकऱ्यांनी दर्जेदार, चांगला आणि पूर्णपणे कोरडा कापूसच विक्रीसाठी आणावा, ओलसर किंवा दुय्यम दर्जाचा कापूस स्वीकारला जाणार नाही असं आवाहन केलं. सरकारी खरेदी सुरू झाल्याने अनेक शेतकरी केंद्रावर दाखल झाले होते. मात्र एकरी 5 क्विंटल खरेदी मर्यादेमुळे भरघोस उत्पादन घेतलेल्या शेतकऱ्यांना त्यांचा संपूर्ण कापूस सरकारी दरात विकणं कठीण होणार आहे. त्यामुळे या मर्यादेवर पुनर्विचार करावा अशी मागणी शेतकरी करत आहेत. उद्घाटन प्रसंगी कृषी उत्पन्न बाजार समितीचे पदाधिकारी, संचालक, कर्मचारी तसेच मोठ्या संख्येने शेतकरी उपस्थित होते. या हंगामात कापूस खरेदी सुरळीत पार पडावी आणि शेतकऱ्यांना योग्य दर मिळावा अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे.